अ, नमस्कार मित्रांनो, Roti Kapda Makan News Channel आणि संघटनामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. अ, मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ बनवत आहे. अ, बरेच दिवस आलो नव्हतो, काही कामामध्ये अ, थोडासा व्यस्त होतो. बोललो परत तुमची एकदा भेट घ्यावी एका ज्वलंत विषयावरती. मित्रांनो, थो थोड्याच वेळानंतर तुम्ही काही व्हिडिओज बघाल. मित्रांनो, मी काही व्हिडिओज काढलेले आहेत. अ, आत्ता जस्ट नवरात्रीचा उत्सव होता आणि तो आता संपलेला आहे. तर त्या नवरात्रीच्या उत्सवामध्ये भरपूर मंडळ आहेत कळंबोलीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी. तर आपले जे राजकारणी आहेत ना मित्रांनो, तर आपल्या रोडमध्ये त्यांच्या जाहिरातीचं प्रदर्शन करत असतात. जे की मेन रोड असतात त्याचा तो तोही रोड ते लोक ते ब्लॉक करतात. आत्ता तर सध्या नवरात्री होऊन दसरा होऊनही गेलेला आहे, नवरात्री संपलेली आहे, कोणताही सण वगैरे उरलेला नाही. तरीही त्यांचे फलक, त्यांचे बॅनर्स मोठमोठे रस्ता मध्ये ते अडथळे निर्माण करतायत. त्याच्यामुळे सामान्य लोकांना याचा त्रास होतोय मित्रांनो. काही बायकर्स असतात, काही फोर व्हीलर्स असतात, जर त्या जात असतील त्याच्यामुळे दुर्घटना होण्याची शक्यता असते. आज हे राजकारणी आपली कामं कमी करतात आणि जाहिरातीच जास्ती करतात मित्रांनो. तुम्हाला मी ते थोडं थोडं टप्प्याटप्प्याने त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यांना जाहिराती करून मित्रांनो मतं मिळवायची आहेत. माझी त्यांना विनंती आहे की जे पण करायचं आहे तुम्ही कामं करा, जनता बघत असते तुम्हाला. तुम्ही जर चांगलं काम केलं तर तुम्हाला निश्चितपणे जनता वोट करेल. माझी इच्छा आहे मित्रांनो की हे जे रस्त्यावरती हे लोक बॅनर्स, फ्लेक्स किंवा ते रस्ता अडवून ते लोक बॅनर्स लावतात, इकडे पनवेल महानगरपालिका त्यांना परमिशन कशी देते मित्रांनो? ॲक्च्युली रस्ता हा कुठेही ब्लॉक केला नाही पाहिजे, रस्ता कुठेही ब्लॉक केला नाही पाहिजे आणि याचा कोणताही परवाना पनवेल महानगरपालिका किंवा कोणत्याही ज्या स्थानिक ऑथॉरिटीज आहेत मित्रांनो त्यांनी त्यांना द्यायला नाही पाहिजे. कारण रस्ता हा प्रवास करण्यासाठी आहे, रस्त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा नसला पाहिजे. अगोदरच मित्रांनो किती ट्रॅफिक जॅम होतं, ट्रॅफिकच्या किती समस्या आहेत, लोकांना पार्किंगच्या समस्या आहेत आणि त्याच्यामध्ये जर का अशा टाईपचे जर रोडमध्ये अडथळे निर्माण होत असतील तर मित्रांनो याच्यामध्ये कोणताही दुर्घटना होण्याची शक्यता असते किंवा होऊ शकते आणि झाली आहेत मित्रांनो. त्या गोष्टीवरती मी कदाचित नंतर एक व्हिडिओही बनवीन, पण मला जनतेला दाखवून द्यायचं आहे की हे आप हे आजकालचे राजकारणी हे लोकांना फक्त जाहिराती करायची आहेत, मोठमोठे बॅनर लावायचे आहेत, कामाच्या नावाने रोड खराब असतात, किती गंभीर समस्या आहेत सर्व लोकांना त्याच्या.